नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील अंकमालिका एक महत्त्वाचा टॉपिक असतो, त्यामधील एक उपघटक असतो परस्पर संबंध, तो भाग आज आपण पाहणार आहोत. पहा काय प्रश्न आहे, 65 30 तर 56 काय. आता लक्षात ठेवा, ह्या चार डॉटचा अर्थ असा असतो की पहिल्या दोघांचा जो काही संबंध असेल तो संबंध दुसऱ्या दोघांशी लावा आणि त्याचा आन्सर काढा. मग आता इथं 65 असताना 30 आलाय तर 56 असताना काय येईल असा त्याचा अर्थ होतोय. मग आता मला सांगा, 65 इथे काय 65चा पुढं म्हणजे याच्यात काय काय लॉजिक लागतंय ते तुम्हाला सांगतो. एकतर वर्गाचं घनाचं, किंवा वर्गाघनातून काहीतरी मिळवणे, काहीतरी कमी करणे, किंवा दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज पुढे असणे, दिलेल्या संख्येतील अंकांचा गुणाकार पुढे असणे, किंवा दिलेल्या संख्येतील अंकाचे वर्ग करून पुढे लिहिलेले असणे, अशी वेगवेगळी लॉजिक असतात. आता इथं त्यापैकी काही दिसतंय तुम्हाला, 65 नंतर 30 येतो, म्हणजे ह्या दिलेल्या संख्येतील अंकांचा गुणाकार पुढे वाढतोय, कारण वर्गाघनाचं लॉजिक नाहीये इथं. आणि मग 65 नंतर पहा, ह्या 65 नंतर 6 गुणिले 5 जर केलं मी तर 6 पंचे 30 होते, म्हणजे तुमचं 65 बरोबर काय होऊन जातो या 30, कारण ह्या दिलेल्या संख्येतील अंकांचा गुणाकार पुढे दिलेला आहे. मग पुढेही तेच लागू पडतंय का आपण बघूया. तर पहा, 56चं 5 गुणिले 6 बरोबर 30, म्हणजेच 56 असं पुन्हा एकदा 30 येतं. आपली बऱ्याच वेळा गडबड होती, असं वाटतं अरे पहिला 65 बरोबर 30 म्हणजे 56 बरोबर 30 तर कधीच येणार नाही. पण बाबांनो, या बुद्धिमत्तेमध्ये हा विषय असा असतो की त्यांच्या वर्गागणाचा, गुणाकाराचा, अंकांच्या बेरजेचा, 30 संख्या मिळवण्याचा, 30 संख्या कमी करण्याचा, अशी बरीच लॉजिक याचा आपल्याला विचार करावा लागतो. आणि त्यापैकी एक आपलं लॉजिक लागू पडलं इथं, दिलेल्या संख्येतील अंकांचा गुणाकार पुढे आहे, दिलेल्या संख्येतील अंकांचा गुणाकार पुढे दिलेला आहे, त्याच्यामुळे परत एकदा त्याचं उत्तर काय होऊन गेलं आपलं 30 असं होऊन गेलं. ओके, आता पुढचा एक याच टाईपचा प्रश्न बघूया आपण. 73 नंतर 499 दिले आपल्याला. बघा, 73 नंतर 499 दिले तर 52 नंतर काय येईल असं विचारलंय आपल्याला. मग आता मला सांगा, 73 नंतर 499, मग काय 73चा वर्ग आहे पुढे? नाहीये. मग 73 या संख्येचा काय बाबा अंकांचा गुणाकार आहे पुढे? बघा बरं, 73 7 त्रिक 21 आहे का काही संबंध? नाहीये. मग आपल्याला थोडंसं निरीक्षण केलं तर असं वाटतंय की अरे या 7 जर पुढे गेला आणि त्याचा वर्ग केला तर 49 येतोय. पुन्हा 3 हा संख्या पुढे घेतली, त्याचा वर्ग केला तर इथं 9 येतोय. म्हणजे आपल्याला असं लक्षात येतंय की ही 73 जी काही संख्या आहे, 73 या संख्येचा 7चा पुढे वर्ग केला, बघा 7चा वर्ग केला तर बरोबर इथे 49 होतोय.
त्याच्यानंतर ह्या दशकस्थानच्या अंकाचा 3चा वर्ग केला तर 3चा वर्ग देखील 9 येतो या. म्हणजे दिलेल्या संख्येतील अंकांचे वर्ग आहे तसे पुढे लिहिले, अंकांचे वर्ग आहे तसे पुढे लिहिलेले आहेत. मग इथं 7चा वर्ग आपण घेतला, 3चा वर्ग खाली आला. मग पुढे तेच होतंय का चेक करू जरा आपण. पण 52 आहे माझ्याकडे, मग 52 आहे तर 5चा आहे तसा वर्ग इथं करू आपण. 5चा वर्ग काय होतो 25. 5च्या पुढची संख्या दशकस्थानची काय आहे 2, 2चा वर्ग काय होतो बघा बर 4, म्हणजे 254 येते. ऑप्शन मध्ये आपल्या 254 कुठं दिसतंय का? दिसतंय. कुठे आहे? 1 नंबरला आहे, म्हणजे योग्य उत्तर आहे आपलं. म्हणजे दिलेल्या संख्येतील अंकांचे वर्ग केलेत आणि ती काय केलेले आहेत पुढे लिहिलेले आहेत, बाकी काहीच चेंज केलेलं नाही. म्हणजे 7चा वर्ग आहे तसा 49, 3चा वर्ग आहे तसा 9 पुढे लिहिलाय, बाकी काही केलेलं नाही. ओके, या टाईपचे अजून पुढे प्रश्न बघूया आपण. पहा 62 आणि 74. आता लक्षात ठेवा, दिलेली संख्या इथं 62 आहे आणि पुढची आहे 74 आणि 25 बरोबर काय विचारलंय आताही तुमच्या लक्षात येईल. आता मी काय इथं 6चा वर्ग इथं लिहू शकत नाही, 2चा पाठीमागच्या उदाहरणापर्यंत नाहीये. 6 दुने 12 काही पुढे लॉजिक दिसत नाही गुणाकाराचं पण. मग वर्गाचं काय दिसतंय का इथं 62 74, वर्गाच्या जवळच्या संख्या पण नाही ते. मग मी काय करतो आता की मला असं वाटतंय की आहे तो संख्या हा जो 62 आहे, 62 मध्ये काहीतरी एक स्पेसिफिक संख्या मिळवली आहे आणि त्याच्यानंतर तो 74 तयार झालेला आहे. मग काय मिळवलेलं आहे तुमच्या लक्षात येईल बघा. 62 अधिक दिलेल्या 62 या संख्येतील अंकांचा गुणाकार, 62 या संख्येतील अंकांचा गुणाकार, मग 62 अधिक 6 दुने 12 हे कशावरून कळतं तर या 62 6 दुने 12 आणि हा 62 2 आणि 2 4 केले की पुढची एकक स्थानची संख्या 4 दाखवती. त्यामुळे मला असं कळतं की 62 आणि त्या संख्येतील अंकांचा गुणाकार पुढे आहे. मग किती आला तुमचा 74. मग मी पुढे तेच करून बघतो की ते ऑप्शन मध्ये दिसतंय का. 25 अधिक 25 या दिलेल्या संख्येतील अंकांचा गुणाकार म्हणजे काय रे 2 गुणिले 5, बरोबर नाही. मग 25 अधिक 5 दुने 10 म्हणजे 25 आणि 10 किती आलं 35. म्हणजे माझा 25 नंतर काय येऊ शकतो 35 येऊ शकतो. तो ऑप्शन मध्ये आहे का? आहे. ऑप्शन क्रमांक किती आहे 2 आहे, म्हणून त्याचे योग्य उत्तर 35 झालं. ओके, ते प्रश्नानुसार तुम्हाला ते लॉजिक डेव्हलप करावं लागेल आणि त्याचा विचार करावा लागेल. ओके, पुढे अजून एक प्रश्न बघूया. आता बघा 25 आणि 100 तसं 36 आणि काय असेल, म्हणजे 25चा जो काही 100शी संबंध आहे तो संबंध 36च्या पुढच्या अंकाशी काय लागेल. आता पहा, पहिल्यांदा मी हा विचार करतो की मला पहिल्या पहिल्या असं वाटतं की 25 चौक 100 आहे, तसा मग 36 चौक किती येईल. मग 36ची जर 4 पट केली तर इकडे किती येते बघा बरं, 36 गुणिले 4 4 सक 24 ला 4, हातचा 2, 4 त्रिक 12 2 14. मग आपल्या 144 आपल्या ऑप्शन मध्ये दिसतोय का कुठे? नाहीये. म्हणजे मला जो वाटत होता, मला जे पाताशेनी उत्तर द्यावं असं वाटत होतं ती ऑप्शन मध्ये नाहीये. मग मला मार्ग बदलावा लागेल, मला माझं लॉजिक बदलावं लागेल. मग नेमकं काय असेल तर 25 नंतर 4. बघा इथं बरीचशी लॉजिक इथं डेव्हलप होऊ शकतात, उत्तर काढता येऊ शकतात, पण आता पहिलं तरी आपलं नाकारलेलं आहे ते लॉजिक. मग दुसऱ्यावरून काय होतं बघा, 25 चौक 100 जर घेतला, बघा आणखी एक दोन लॉजिक तुम्हाला इथं सांगतो. जर 25 गुणिले 4 केला तुम्ही तर 25 चौक 100 येतो. तसं इथं बघा 36 गुणिले 5 केला तर 36 5 180 येतो. 36 5 किती येते? 180. म्हणजे क्रमवार दोन संख्या, 4 4च्या लगतची संख्या 5, 4च्या लगतची संख्या कोणती? 5. त्याने उत्तर 180 आले. ऑप्शन मध्ये आहे का आपल्या? आहे. थांबा जरा, अजून एक दुसरं लॉजिक आहे त्याला, त्याही लॉजिकने तेच उत्तर येते का बघूया. मग आता 25 येण्यासाठी काय केलेलं आहे बघा, इथं आपण एक काम करू, 25 आणि इथं 100 लिहूया. 25 म्हणजे 5चा वर्ग आहे आणि 100 म्हणजे 5चा घन वजा 5चा वर्ग, म्हणजे त्याच संख्येच्या घनातून त्याच संख्येचा वर्ग वजा केलाय. 5चा वर्ग आहे 25, इथं 5चा घन 125, 125 वजा 5चा वर्ग 25 म्हणजे किती येतंय बघा इथं 100. म्हणजे आपलं 25 100 परत एकदा आलं, ते कुणामुळे आलं? त्याच संख्येच्या घनातून त्याच संख्येचा वर्ग वजा केला. तसंच इथं 36च्या बाबतीत घडतंय का बघूया. आपल्याकडे 36 काय विचारलंय, तर मग एक काम करू आपण, इथं हा 6चा वर्ग आहे, मग त्याच संख्येचा घन आणि त्याच संख्येचा वर्ग त्याच्यातून वजा करून चेक करूया तेच येतंय का. 6चा वर्ग किती येईल तुमचा बघा 36, आणि इकडं 6चा घन 216 वजा 6चा वर्ग 36, ह्या दोघांची वजाबाकी साईडला करून बघा. इथं करू आपण 216 वजा 36, शून्याला शून्य गेला, 3 आणि किती 11, 3 आणि 8 11, 1, परत 1 आला 180. पुन्हा एकदा आपला 36 180 तोच येतो या. म्हणजे आपण जो काही विचार केला होता, इथं विचार केला की 4च्या लगतची संख्या 5 आहे, त्याने उत्तर तेच आलं. इकडं आपण नेमानं गेलो, काय अजून दुसरं एखादं लॉजिक चेक केलं तर त्या लॉजिकनेही तेच आलं, 180 आलं. म्हणजे त्याचं योग्य उत्तर काय असेल तुमचं 180 असेल. ओके, म्हणजे एकाच प्रश्नाला अनेक वेगवेगळे लॉजिक असू शकतात, पण ती लॉजिक वापरताना त्या लॉजिकने काढलेलं उत्तर आपल्या ऑप्शनमध्ये असणंही गरजेचं आहे आणि आपल्याला तेच चेक करायचे. ओके, धन्यवाद.